इथं मी गोवर्धन पर्वत बनवायला सुरुवात केली. माझे बाबा पारायण वाचित आहेत, तवर मी गोवर्धन पर्वत बनवून घेते. आता पर्वत बनवून झाला. मी त्या साईडने दगड लावते. परी पण मला मदत. इथे दगड लावून तयार झाले आहे. आता कडानी पानं पण लावावं लागतात. गोवर्धन पर्वत असंच बनवतात. अरे देवा, पर्वत थोडा गेला तुटून. आता मला परत पर्वत बनावा लागला. पर्वतावर मी एक झाड लावले. कसे वाटले तुम्हाला? अजून माझ्या बाबाचे पारायण वाचून नाही झाले, म्हणून मी पर्वत पटापटा बनवून घेते. आता परी गेली हात धुवायला. पर्वत झाला तयार. इथे आमचा गोवर्धन पर्वत बनून झाला आहे. व त्यानंतर परी आणि मी निवद लाटीत आहे. इथं आमची गंमत जम्मत चालू आहे. परी बोलते, मला लाटायला दे. इथे परी पूजा करू राहिली.
Amazing!
परीच्या आधी मी पूजा करून घेतली होती. आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का?
पप्पाला ठेव.